आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या ज्या पुतळ्याची विटंबना चालली आहे, खरं तर कालच्या बाईटमधून जे आमदार किरण लहामटे यांचे कार्यकर्ते येऊन जे पुढे येऊन बोलतात का आदिवासी समाजामध्ये आणि बहुजन समाजामध्ये वाद लावण्याचे काम काही लोक करतात, खरं तर वाद लावण्याची मुळात भूमिकाच नाही आहे. शैलेंद्र पांडे, अजित नवले ज्या या ठेकेदारांनी जे पुतळ्याचं काम घेतलं आहे आणि मुळात पुतळ्याची कोणत्याही प्रकारची समाजाला ना गावकऱ्याला ना कोणत्या नेत्यांना ना विचारता हा पुतळा परचपर उद्ध्वस्त केला आणि आता कुठेतरी समाजाची शांत भावना निर्माण केली. मला वाटतं दशरथ सावंत असतील, ज्येष्ठ नेते आहेत, शिवाजीराजे धुमाळ असतील, विजय देशमुख असतील, ह्या लोकांनी आदिवासी समाजाच्या जाणकार नेत्यांबरोबर चर्चा केली आणि हा जो वाद आहे हा कुठेतरी थांबण्यात यावा आणि याला बी एक सर्व समाजाने एक भूमिका चांगली मांडली का ज्या तरुणांवरती ते गुन्हे मागं घेण्याचं काम, ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा मागं घ्यावा, अशी सगळी भूमिका मांडली. परंतु आता याच्यातून कुठंतरी आमदार साहेबांनी पुढे येऊन भूमिका मांडली पाहिजे का हा वाद कोण पेटवतोय? हा वाद पेटवत असताना तुम्ही एका समाजाच्या बाजूनी आहात का, कोणत्या समाजाच्या बाजूनी आहात का? पण तुम्ही पुढे येऊन बोललं पाहिजे का आता क्रांतीवीर राघोजी भांगरेंची विटंबना होतीये आणि ही विटंबना एवढी मोठी, राज्यातला पुतळा राघोजी भांगरेंचा एवढा मोठा पुतळा जमीनदोस्त केला, याच्यावरती गुन्हा नको करायला का कोणी? का जो गुन्हा केलाय त्याला काही मोकट सोडता येईल का? पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे, ज्यांनी कोणी हा गुन्हा केलाय त्या गुन्हेगाराच्या पाठीमागं कोण आहे हे समाजाला दाखवून द्यावा. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगायचं ठरलं तर क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं जन्म देवगाव आहे आणि त्या जन्मदेवगावामध्ये पुतळ्याची विटंबना होती, हा फार मोठी गोष्ट आहे. आणि याच्यातून एक सांगायचं आहे का आता कुठेतरी म्हणे ग्रामसभेत हा विषय घ्यायचा आहे. मग आता ग्रामसभेत विषय घ्यायचा आहे तर आता ग्रामसभेमध्ये विषय येतो तर आता मला वाटतं अलीकडं तर पार्ट्या, बोकड ह्या गोष्टी हो राहिल्यात. मग याच्यातून काय संदेश द्यायचा आपण आदिवासी समाजातून? खरं तर आमदार महोदय तुम्हाला विनंती आहे, हा वाद कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करावा, आपण कुठेतरी मीडिया पुढे यावं, ही तमाम समाजाच्या वतीने विनंती आहे. आणि राहिला दुसरा मुद्दा, काल जे पत्रकारी परिषदेमध्ये जे जे कोणी बोललेत त्यांनी मला दाखवून द्यावा का तुमचा एक फोटो आहे का राघोजी भांगरेच्या जन्मगाव जाऊन तुम्ही कुठं नमस्कार केलेला, असा फोटो दाखवा तुम्ही. तुम्ही आमचा आदिवासी समाजाने एवढा मोठा क्रांतीवीरांचा जो पुतळ्याची विटंबना झाली, आम्ही एवढे समाज रस्त्यावरती उतरलं आणि कुठंतरी आता आम्ही ज्येष्ठ तुमच्या मंडळीच्या माध्यमातून आम्ही वाद मिटवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही एकीकडं पुन्हा एकदा ठिणगी टाकायचं काम करतात. हे कोणाच्या सांगण्यावरून करतात तुम्ही? ह्या साऱ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने चालल्यात. याच्यातून कुठंतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि निश्चितप्रमाणे मला माहिती आहे ह्या दोन समाज, दोन्ही समाज गुन्ह्या गोविंदाने नांदतात. आम्ही समाजाचे, दोन्ही समाजाचे आदर करते आहोत आणि आपण कुठंतरी ही भूमिका शांततेत घ्यावी मी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.